परंतु काही धोके आहेत ख्रिस्ती जीवनामध्ये, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. पुष्कळ गोष्टी तुम्हाला सांगता येतील, जगिकपणा आणि दुर्लक्ष करण्याची वृत्ती, ज्याला इंडिफरन्स म्हणतात. पुष्कळ गोष्टीमध्ये आहे, गुंग, त्याला वेळ नाही वगैरे वगैरे. परंतु पुष्कळ लोक असं समजतात की ते ओके आहे. त्याला मी म्हटलेलं आहे फॉल्स सेक्युरिटी, म्हणजे खोटी सुरक्षितता. त्याच्यामध्ये ते निर्धास्त आहे. त्यांना असं वाटतं आम्ही चर्चला जातो, आम्ही ख्रिस्ती कुटुंबामध्ये जन्मलो, आम्ही देवाला देतो, आम्ही पुष्कळशा चांगल्या गोष्टी करतो, ख्रिस्ती सेवेला ज्या सेवेच्या गोष्टी त्या आम्ही करतो, सर्व काही ठीक आहे. म्हणून ह्या सर्वांच्या आधारावर ते असं गृहीत धरतात की आम्ही खरे सिन्सिअर ख्रिश्चन आहोत. त्याच्याबद्दल येशूने मत्तय 7:11 मध्ये जे म्हटलेलं आहे की नाही, ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. मत्तय याचा 7वा अध्याय 21वा वचन, मला प्रभूजी प्रभूजी असे म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल असे नाही, तर जो माझ्या स्वर्गीय पित्याच्या इच्छेप्रमाणे वर्ततो त्याचा होईल. हे वचन विशेष रीतीने कोणासाठी आहे? जे आपण मंडळीतले लोक आहोत ते आपल्यासाठी आहे, बाहेरच्या लोकांसाठी नाही येत. प्रभूजी प्रभूजी म्हणणारे लोक आणि त्यांचा असा विश्वास झालेला आहे की ते आध्यात्मिक रीतीने ठीकठाक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि त्यांना असं वाटतं की आम्हाला जी भावी आशा येशूने दिलेली आहे त्या आशेमध्ये आम्ही आहोत. ओके, ही खोटी सुरक्षितता आहे. इथे येशू सांगत आहे त्यांना, प्रभूजी प्रभूजी म्हणणाऱ्या प्रत्येकाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होणार नाही. सारे जे मंडळीला हजर राहतात रविवारी सकाळी त्यांचा नाही. जे युथ प्रेसिडेंट म्हणा, संडे स्कूल प्रेसिडेंट किंवा चर्च कमिटीवर असतील त्यांचा होणार नाही. ते फक्त तिथं आहेत म्हणून. तर कोणाचा होईल? पित्याच्या इच्छेप्रमाणे जो करतो.